Hi friends, Ramnarayani wholesale market Mantarwadi येथे आपको स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला आमच्या शॉपमध्ये आम्ही आल्यानंतर काय काय काम करतो, कसा माल लावतो हे दाखवणार आहे. तर हे पहा, हे बसुबाई आहेत, त्यांच्याकडे आहे लेडीज डिपार्टमेंट. हे लेडीज डिपार्टमेंटमध्ये जीन्स, जीन्सचे top, kurtis, dress, Alia pattern, Naira cut, night dress, night T shirt वगैरे सगळे, नाईट गाऊन हे पूर्ण सगळं यांच्या डिपार्टमेंटला असतं. आणि यांच्या डिपार्टमेंटमध्ये बघा हा माल कसा लावला आहे त्यांनी, एकदम छान माल लावतात. आणि कस्टमर हे बघा कसा पसारा पडला आहे. आणि हे आहे गर्ल्स डिपार्टमेंट. गर्ल्स डिपार्टमेंट सांभाळतो कृष्णा. कृष्णा व्हिडिओमध्ये येण्यासाठी खूप लाजतो. तर हे बघा कृष्णा कसा तोंड झाकून घेतोय. तो गर्ल्स वेअरमध्ये आहे. गर्ल्स वेअरमध्ये सगळे तुम्हाला डेली यूजपासून ते फॅन्सी व्हरायटीज मिळून जाईल. पूर्ण लग्नापर्यंत सगळे घागरा, चोली, गरारा, शरारा सगळे जे काही पॅटर्न आहेत ते हे डिपार्टमेंटमध्ये हा माल लावतो आहे. आता हा लूज माल लावतो आहे खालचा. हे आहे प्रियंका. ही आहे आमची cash counter madam, cashier madam आहे. ही आमचं पेमेंट वगैरे सगळं काढते आणि ही बारकोड, नंतर हिशोब, पूर्ण सगळं अकाउंट सांभाळते. कशी तोंड झाकून घेते बघा ही, तोंड कशी झाकून घेते, व्हिडिओत नको म्हणते. हे आहे आमचं, हा जो आहे मधला काउंटर तो आहे हँडलूम काउंटर आहे. हँडलूममध्ये आम्ही पायपुसणीपासून बेडशीट्स, ब्लँकेट वगैरे सगळं ठेवलेलं आहे. किचन नॅपकिन वगैरे पूर्ण सगळं ठेवलेलं आहे. हे बघा, आणि प्रियंका आली आता इकडे, ट्रायल रूमकडे आली आहे प्रियंका. तर आणि हे आहे आता माझं बॉईज डिपार्टमेंट. हे माझं डिपार्टमेंट आहे बॉईज डिपार्टमेंट. मी बॉईज डिपार्टमेंट सांभाळते. हे माझं बॉईज डिपार्टमेंट आहे. बॉईज डिपार्टमेंटला पण डेली यूजपासून पूर्ण सगळे casual shirt, pants, Armani pants, three four, three four jeans, cotton jeans, बरमुडे वगैरे सगळी सगळी व्हरायटी तुम्हाला मिळून जाईल माझ्या डिपार्टमेंटला. हे आहे बॉईज डिपार्टमेंट. तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे आमचं आतमधलं गोडाऊन. गोडाऊनमध्ये आहे आमची कांचन. हे बघा बॉय बॉईज डिपार्टमेंट माझं कसं दिसतंय. आणि हे आता बसुबया, बसुबयाचं डिपार्टमेंट आहे. ह्यांनी आणखीन बघा कसा माल काढलाय लावायला. तर हे आमचं दुपारी दोन तीन वाजेपर्यंत माल लावायचं काम चालू असतं. आणि हे आहे आता आमचं आतमध्ये गोडाऊन. गोडाऊनमध्ये कांचन आहे. कांचन आतमध्ये साईज वाईज माल लावते. गोडाऊनमध्ये जो एक्स्ट्रा माल असतो तो आम्ही गोडाऊनमध्ये ठेवतो. म्हणजे आता गाऊन आहेत किंवा कोणताही माल एक्स्ट्रा आलेला असेल तो आम्ही गोडाऊनला ठेवतो. तो गोडाऊन सांभाळण्याचं काम आहे कांचन. हे बघा सगळं व्यवस्थित साईज वाईज वगैरे सगळं करून लावते ते. हे गोडाऊन एक्स्ट्रा माल आहे आमचा. गर्ल्स वेअरचा आहे, गाऊनचा आहे, सिगारेट पॅन्ट वगैरे, प्लाझो, हे सगळे एक्स्ट्रा. आणि तुम्ही म्हणत असाल ही फक्त व्हिडिओच करते, काम करत नाही, तर हे आहे माझं डिपार्टमेंट. आणि मी लावते आता शर्ट्स. शर्टचा माल मी व्यवस्थित लावून घेते आणि मी व्हिडिओ पण बनवते, शर्टचा माल पण लावते आणि माझं काउंटर पण व्यवस्थित ठेवते. मी दोन्ही तिन्ही कामं एकसाथ करू शकते, असं काही नाही. मी डिपार्टमेंट व्यवस्थित ठेवते आणि व्हिडिओही काढते.
आता मी शर्टचा माल लावून घेते. तर तुम्ही असेच आमचे वेगवेगळे व्हिडिओ दररोज पहा. मी दररोज तुम्हाला ब्लॉग टाक टाकते वेगवेगळे नवीन नवीन व्हरायटीज वगैरे. तर आमच्या सु Sujata Latake चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा आणि कमेंट करा. आणखी तुम्हाला काय बघायला आवडेल किंवा व्हिडिओमध्ये आणखी काय पाहायला आवडेल हे सगळं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आता तर काम करते आता, बाय. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. मी आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणखी नवीन व्हरायटी आलेली दाखवणार आहे तुम्हाला. तर चला, बाय बाय.